नमस्कार, मी गायत्री संदीप संकपाळ. मी लहानपणापासून मुंबईमध्ये वाढले. मुंबईमध्ये माझा जन्म झाला. लहानपणापासून एक स्वप्न होतं की मुंबईमध्ये आपलं स्वतःचं असं घर असावं. आजोबांनी अ, घर घेतलं स्वतःचं, पण ते खूप लवकर घेतलं होतं, जेव्हा मला वाटतं मुंबईमध्ये घर घेणं अफोर्डेबल होतं. पण अ, आजच्या या प्राइजेसमध्ये मुंबईमध्ये घर घेणं अशक्य आहे. मला कधी वाटलं नव्हतं की मी एवढ्या लवकर घर घेऊ शकेन, पण at the age of twenty five मी घर घेऊ शकले ह्याचा मला खूप आनंद आहे. जेव्हा लॉटरी लागली किंवा अनाऊन्स झाली तेव्हा धाकधूक होती की आपल्याला लागेल की नाही. सगळ्यात पहिले तर फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर खूप प्रे केलं की लागू दे आणि देवाच्या कृपाने लागला. म्हाडाच्या ॲप्लिकेशनवरती सगळे डॉक्युमेंट्स अपलोड केले. अपलोड केल्यानंतर प्रत्येक अ, एक किंवा दोन दिवसानंतर व्हेरिफिकेशन यायचं की तुमचा हा डॉक्युमेंट अप्रूव्ह झाला आहे किंवा रिजेक्ट झाला आहे. जी मला प्रोसिजर ॲक्च्युली खूप आवडली, कारण त्यामध्ये आपल्याला कळतं, आपल्याला कुठे जायची गरज नाही, आपल्याला घर बसल्या कळतं की आपला डॉक्युमेंट नक्की स्क्रुटिनिटी झाल्यावरती अप्रूव्ह झाला आहे की डिक्लाइन झाला आहे आणि डिक्लाइन झाला आहे तो का झाला आहे, त्यावरती आपण काम करू शकतो. त्यानंतर मला अजून एक गोष्ट खूप आवडली की जेव्हा पण मी इथे म्हाडामध्ये आपल्या ऑफिसमध्ये येऊन कोणाला पण विचारलं, सगळ्यांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं. खूप जणांनी मला आधी सांगितलं होतं की अ, म्हाडामध्ये लॉटरी भरली पण अ, मिळणं किंवा लॉटरी लागणं खूप इम्पॉसिबल आहे किंवा क्वचितच क कधीतरी लागते किंवा पहिले जेव्हा ऑफलाईन प्रक्रिया होती तेव्हा अशी पण अ, असं पण व्हायचं की नाही, तुला लागणारच नाही, खूप ओळखीच्या लोकांना लागतं वगैरे. पण या सगळ्या अ, ज्या अफवा होत्या किंवा रुमर्स होते, या सगळ्यांना मी डावलून मी म्हटलं नाही, मी ॲटलिस्ट एकदा ट्राय करून बघणार, फॉर्म भरून बघणार, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करणार की काय होतं बघीन. आणि I am very fortunate की पहिल्यांदाच मी लॉटरी भरल्यावरती, लॉटरीचा फॉर्म भरल्यावरती मला लॉटरी लागली आणि तीही अशा एरियामध्ये, गोरेगाव पहाडीसारख्या एरियामध्ये, just opposite to Inorbit Mall. And जर त्या त्या एरियामध्ये रेट बघायला गेलं तर it is triple the price of what MHADA has given me. So I'm very fortunate for that, and um, I will really thank MHADA for my house in Mumbai for the first time. Thank you so much.